नमस्ते आज आपण पंडित भीमसेन जोशी यांच्या परिवारातील जे आनंद जोशी सर आहेत यांच्याशी आपण थेट संवाद साधतोय कारण एक ऐतिहासिक अशा फलटण नगरीमध्ये आज श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर स्मृती महोत्सवच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आला आहात याबद्दल आपणाला काय वाटतंय नमस्कार मी आनंद भीमसेन जोशी भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचा मुलगा आज श्रीमंत राजे नाईक निंबाळकर यांचा महोत्सवामध्ये मला गायनासाठी आमंत्रित केले हा हा मला माझा सर्वात मोठा सन्मान वाटतो आणि अत्यंत आनंदाने मी ह्या संधीचा स्वीकार केला आहे राजघराण्यांचा आश्रय पूर्वी कलाकारांना असे आणि त्यामुळे अनेक कला जिवंत राहिल्या तशीच ही संगीत कला आहे आणि त्या कलेला ह्या निमित्ताने एक प्रोत्साहन दिलं जात आहे आणि फलटणसारख्या ज्या शहरा शहराला शंभूराजेंचं आजोळ म्हणलं जातं ह्या शहरामध्ये येऊन गाण्याचा आनंद मला मिळतो आहे त्याबद्दल मी सर्व फलटणवासी फलटणकर वासियांचे आभार मानतो आणि माझी संगीत सेवा रुजू करतो आपण पंडित भीमसेन जोशींचे चिरंजीव आहात त्यांच्या संगीत माझे वडील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे गायन मी माझ्या जन्मापासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ साठ एक वर्ष ऐकलेलं आहे आणि त्यांनी गाण्यासाठी जे प्रयत्न केले की त्या काळामध्ये सोयीसुविधा कमी होत्या त्या काळात काळामध्ये ट्रान्सपोर्टेशनच्या गोष्टी पण कमी होत्या पण त्या सगळ्यावर मात करून त्यांनी गुरुच्याकडनं कला शिकली आणि आपल्या संपूर्ण भारतामध्ये हिंडून अनेक ठिकाणी संगीत कला पोहोचवली आज वारकरी संप्रदायातील जे अभंग आहेत त्यांना शास्त्रीय संगीताचा एक पाया बेस देऊन ते अभंग त्यांनी चिरायू केलेले आणि त्यामुळे संतवाणी त्यांची घरोघरी पोचली अगदी लहानात लहान लाहन, मुलापासून वारकऱ्यांपासून सामान्य माणसापासून ते अगदी पंतप्रधानांपर्यंत त्यांची ख्याती पोचली आणि हे सगळं केवळ गायनाच्या कलेमुळे हे झालेलं आहे त्यामुळे त्यांनी जो मला जन्म दिला त्याचं एक ऋण असतं की त्या घराण्यात आपण जन्माला आल्यावर तऱ्हेची सेवा आपण समाजाला परत दिली पाहिजे पुढे आणि त्यासाठी मी गाणं सेवा माझी रुजू करीत आहे आणि तोच वारसा टिकवण्याचा प्रयत्न करीत आहे आपल्या वडिलांच्या जीवनातील कोणता एक क्षण किंवा आठवण आपल्याला आजही प्रेरणा देते आमच्या वडिलांना एकदा कोणी असं सहज विचारलं की सगळेजण गातात मग तुमचंच गाणं प्रभावी का होतं तर तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की पहिलं म्हणजे चांगला गुरु दुसरं म्हणजे चांगली मेहनत आणि तिसरं म्हणजे नशीब या सर्व गोष्टी माणसाच्या बाबतीत एकत्र आल्या तर एकदा गुरुकृपा लाभली तर सर्व गोष्टी होतात आणि ते त्यांनी सांगितलेलं आहे आणि कुठं कर्नाटकातल्या एका लहान गावातून ते इकडं आले महाराष्ट्रात आले गायनाचं संपूर्ण त्याची सांगड घातली आणि अनेक सांगीतिक कार्यक्रम केले आणि सामान्य माणसाला शास्त्रीय संगीत वारकरी सांप्रदायिक संगीत ह्याच्या जवळ आणलं अदरवाईज ह्या गोष्टी ह्या सामान्य माणसाच्या आवाक्यात नव्हत्या पूर्वीच्या काळी सोयीसोविधा नसल्यामुळे ते त्यांनी जवळ आणलं आणि त्यांना जेव्हा भारतरत्न मिळालं तो पण क्षण माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय असा आता। कसे हवे? आणि भारतीय शास्त्रीय संगीत हे आपल्या जन्मभूमीत तयार संगीत आहे हे कोणाचं अनुकरण करण्यासाठी नाहीये हे प्रत्येक गायकाला स्वतःचा कल्पना विस्तार करण्याचा एक मोठा लँडस्केप देते कि त्याच्यामध्ये तो स्वतःच्या कल्पनेनी पण गाऊ शकतो ताकदीने गाऊ शकतो आणि दीर्घकाळ दोन तास तीन तास साडेतीन तास अशा मी माझ्या वडिलांच्या मैफली ऐकलेल्या आहेत आताची जी थोडी धारणा अशी होतीये की मी तीन मिनिटाचं गाणं म्हणतो आणि त्यांनी एकदम काहीतरी चमत्कार होईल तसं होत नाही जेव्हा ते तीन साडेतीन तास गायला जायचं तेवढी शक्ती तेवढा स्टॅमिना होता ते गात असत तर ते त्यांचं पूर्ण अनुकरण करणं आणि त्यातनं चांगल्यात चांगला गाण्याचा प्रयत्न करणं कसं असतं कोणीही त्यांच्यासारखं को होणार नाही आहे ते एकमेव एक द्वितीय होते परंतु ही एक गा शास्त्रीय संगीत म्हणा वारकरी संगीत म्हणा ही एक गायनाची परंपरा आहे पद्धत आहे आणि ते आमची एक जीवनशैली आहे जसं आपण दररोज जेवण जेवतो तसं दररोज थोडं एक गाणं का म्हणलं पाहिजे ते मनाला औषधासारखं ट्रीटमेंट देतं आणि मनस शांती आणि शांतीकडे जाणारं आपलं हे संगीत आहे की ज्याच्यामुळे आनंद मिळतो हो। आपली जी आ, संगीत आता पिढी आता आमच्या वडिलांनंतर त्यांचा मुलगा म्हणून मी गातो आहे माझी पुढची पिढी म्हणजे हा माझा मुलगा तेजस आनंद जोशी आणि तो गातो आहे मला स्वरदा म्हणून मुलगी आहे मोठी ती गाते आहे ते तबला वादन करतो आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी तबल्याची साथ मला दिलेली सा सर्वात मुख्य म्हणजे माझी आई सुनंदाताई भीमसेन जोशी म्हणजे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांची पत्नी हिंडत असत परंतु संगोपन माझं माझ्या आईने केलेलं आहे आणि तिची प्रेरणा मला सर्वात जास्त प्रेरणादायी वाटते आणि त्यानंतर माझी पत्नी सौ हेमांगी आनंद जोशी हिची मला पूर्ण साथ आहे आजच्या या डी जे आणि हॉलिवूडच्या जमान्यामध्ये आपण जे संगीताचं गायन करता याच्या तुलनेमध्ये आपलं संगीताचे संगीत कसं वाटतं किंवा लोकांनी काय आदर्श घ्यावा कसं आहे की पूर्वीचं संगीत हे एक ईश्वराची साधना उपासना आणि संगीतातून एक तरी ईश्वर प्रा प्राप्ती अशा मार्गाने जात असे आता काही धारणा थोड्या बदलल्या आहेत साधनांची उपलब्धता भरपूर झालेली आहे सोयी सुविधा झालेल्या आहेत परंतु त्यामध्ये कमीत कमी वेळात मला काय साध्य करता येईल असा प्रवाह चालू झालेला आहे त्याऐवजी आपण जर संगीत करत राहिलं गाणं करत राहिलं तर आपल्या मनाची शांती वाढते आणि आयुष्य जगण्यामध्ये अनेक वेळेला आपल्याला नकार स्वीकारावे लागतात आपल्या आयुष्यामध्ये ते नकार पचवण्याची एक संगीतात शक्ती आहे की ते काही होऊ दे पण मी दोन गाणी ऐकली की माझ्या मनाला बरं वाटतं आणि अशा जवळजवळ पाच पिढ्यांना आमच्या वडिलांनी गाणं ऐकवलेलं आहे पन्नास एक वर्ष त्यांचं गाण्याचं मोठं करिअर झालं त्यामुळे त्यातून काही चांगलं नसेल एक शेवटचा प्रश्न फलटण ही श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली दरवर्षी या ठिकाणी वारकरी संप्रदायात लोक येत असतात आणि हा जो वसा आहे हा जो वारसा आहे आदरणीय श्रीमंत रामराजे नायक निंबाळकर साहेब त्याचबरोबर संजीवराजे नाईक निंबाळकर रघुनाथ राजे नाईक निंबाळकर दादाबाबा यांच्या माध्यमातून स्मृती महोत्सवाची संकल्पना आहे आणि या स्मृती महोत्सवामध्ये भारतरत्न पंडित भीमसेन जोशींचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं होतं आणि तो काल तुम्हाला आज या ठिकाणी तुमच्या रूपात आम फलटणकारांना हा पाहायला मिळतोय याबद्दल आपलं मत काय मी माझ्या वडिलांचं गायन हे एक दीपस्तंभासारखं आहे आणि ते टिकलं पाहिजे लोकांपुढे ते राहिलं पाहिजे त्यांच्या कॅसेट्स रेकॉर्ड्स तर सगळे लोक ऐकतात परंतु आता नवी जी पिढी आहे तिला त्यांची बैठक कशी होती ते दहा दहा हजार लोकांसमोर कसे गात असत ह्याचा जो एक वारसा आमच्याकडे आलेला आहे तो जास्तीत जास्त टिकवण्याचा प्रयत्न करतो आणि अशा महोत्सवामध्ये संधी मिळाल्यानंतर त्याचं एक प्रदर्शन करतो त्या निमित्ताने मलाही लोकांपुढे जाता येतं आणि हा फार मोठा आनंद आहे तर हे होते आपली ओळख मी चंद्रकांत निगडे पुणे येथून गुरुजींबरोबर हार्मोनियमची साथ संगत करण्यासाठी इथे आलेलो आहे अनेक वेळा फंटणमध्ये येणं होतं माझं वेगवेगळ्या दिंडीच्या कार्यक्रमांना का वगैरे याला परंतु आज या श्रीमंत मालवीराजे स्मृती मोस, संगीत महोत्सवामध्ये म गुरुजींबरोबर येण्याची प्रथम वेळ आहे माझी आणि त्यासाठी मी आज स्वतःला फार धन्य समजतो की आज या संधीचा मला लाभ घेता येणार आहे आपण किती दिवस हार्मोनियम वाजवत आहात मी जवळपास एक पंचवीस वीस पंचवीस वर्ष झालं हार्मोनियम वाजवतोय आजच्या युवकांना आपण काय संदेश द्या काय संदेश का... आपली कला आहे आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती टिकली पाहिजे मग ही संस्कृती टिकण्यासाठी आजची जे नऊ कलाकार आहे त्या नऊ कलाकारांना आपण काय द्या म्हणजे मेसेज काय द्या मेसेज हे देईन की कुठलीही कला कोणतीही कला एकतरी क क कल अंगी का, असावी कला नाही तर जन्म वाया गेला हे मा, मा तुकोबा रायांनी म्हटलेलं आहे तर आजच्या या फास्ट तांत्रिक युगामध्ये कुठेतरी ध्यानधारणा मेडिटेशन म स देवपूजा या सगळ्या याच्यातून तरुण पिढी वंचित होऊ लागलेली आहे कारण त्यानं फा धावायचं आहे तर यामध्ये फक्त कलाच ही अशी आहे की तुम्हाला स्थिरत्व मानसिक शांती देऊ शकते बैठक देऊ शकते आणि त्यामुळे कुठली तरी एक कला आपण अंगी असावी त्यामुळे आपल्याला जीवन सुखकर जगण्यासाठी सोपसकर होऊ शकतो ओके धन्यवाद सर थँक्यू सर आपण नमस्कार मी आशा डापटे मी पी हार्मोनियम वाजवतो आणि आता सिंधा घेऊन सरांबरोबर साथीला आलेला आहे गेले अनेक वर्ष सरांबरोबर मी साथ आहे ते बर, बरेच कार्यक्रम मला बोलवतात साथ करायला आणि आज सुद्धा योग चांगला आलेला आहे की या महोत्सवाच्या निमित्ताने मला सरांनी बोलवलं आणि इथे साथ करण्याचं मला योगदान करण्या संधी दिली म्हणून धन्यवाद